मुळामध्ये आपल्या मतदानासाठी आणि मतदानात निवडून येण्यासाठीची भूमिका आहे राज ठाकरेंची, जी निराधार आहे. न्यायालयात जरूर जावं त्यांनी. आजही निवडणूक आयोगाच्या वतीने मी उत्तर देणार नाही, मी सुरुवातीलाच सांगितलंय. आमच्या भूमिकेप्रमाणे त्यांची भूमिका असली तरी प्रचलित पद्धतीचा विसर राज ठाकरेंच्या पक्षाला पडलेला दिसतोय. ती प्रचलित पद्धत काय आहे ज्याच्यावर आम्ही निवडणुका लढायला तयार आहोत? ती प्रचलित कायदेशीर पद्धत आहे. बूथ प्रमुख याने बूथमधल्या मतदारांचं ओळखपत्र बघावं, म्हणजे मतदारांशी संपर्क करावा. आम्ही करणार आहोत, तुम्ही करा. BLA 1 BLA 2 ही व्यवस्था निवडणूक आयोगाने केली आहे, ज्या हरकती आणि सूचना घेण्यामध्ये अधिकृत निवडणूक आयोगाचा भाग तुम्ही करत नव्हतात, झोपले होतात. आम्ही करतो, यापुढे करणार आहोत. निवडणुका प्रत्यक्ष असताना बूथ एजंट, पोलिंग एजंट घेऊ ना आम्ही ऑब्जेक्शन दुबार मतदारांवर, तुम्ही घ्या. प्रचलित पद्धतीने चला. त्यामुळे प्रचलित पद्धतीत ज्या दिलेल्या योजना आहेत, कार्यपद्धती, त्याचं वहन करून निवडणूक करता येते. फक्त ही मांडणी करू नका, भोईर पाटील कल्याण डोंबिवली ही मांडणी करा. मुस्लिम दुबार मतदारांवर मूग गिळून राज ठाकरेजी तुम्ही काय? आणि हेही सांगतो, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश मी म्हटलं माझ्या भूमिकेवर, याचं पालन करणं कर्तव्य. निवडणुका आम्ही याच यादीवर आम्ही निवडणुका लढायला तयार आहोत, मग घाबरता कसले? न्यायालयात जायला आम्ही कोणाला अडवलेलं नाही, तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे.